26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून. यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
आता आम्ही सध्या हळ्ळी आणि उमदीच्या मध्ये सेंटर भागी आहे. इथून जे दिसते समोर हा कॅनल, हा कॅनल संख मध्यम प्रकल्प इथून आलेला आहे. संखपासून एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅनल आहे की हा कॅनल खाली उमदीपर्यंत, पूर्ण उमदीच्या भागापर्यंत गेलेला आहे. त्याला पोर्ट कॅनल पण आहेत. 2002ला हा कॅनल म्हणजे पूर्ण 1994 पासून 94-95मध्ये हा कॅनल पूर्ण झालेला आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत या कॅनलचं मेंटेन झालं नाही. आमची मागणी काय आहे की ह्या कॅनलमध्ये जर पाणी जर सोडलं तर अशा पद्धतीने जतपूर भागातील अनेक गावामध्ये हे जे पोर्ट कॅनल आहे, एवढा मोठा कॅनल इथं तयार आहे. पाईपलाईनचा विषय जो आहे तो नंतरचा विषय झाला, पण जे आता उपलब्ध आहे, जे आमच्या हक्काचं आहे, ह्याच्यात जर पाणी सोडलं तर ह्यात पाणी सायफन पद्धतीने येऊ शकतं. ह्या भागामध्ये हळ्ळी, बालगाव, सुसलाद, सोलंगी, खाली करजगी, बोरगी इथपर्यंत पाणी ह्या भागातून कॅनल आलेला आहे. याचा दोन्ही साईडला फायदा होतो आणि हे कॅनलचं काम ह्याच कॅनलमध्ये पाणी सोडावं अशी माफक अपेक्षा आमची आहे. जर समजा जतमधून मायताळ कॅनलपासून गुड्डापूर वसपेठ तलाव, वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून जर पाणी संख तलावामध्ये सोडलं आणि जेव्हा जेव्हा पावसाळा पडतोय, जेव्हा जेव्हा पाऊस आहे, जेव्हा सांगलीला पूर येतोय, तेव्हा तेव्हा जर पाणी जर त्या संखच्या तलावामध्ये सोडलं तर ते पाणी ह्या कॅनलच्याद्वारे ह्या पूर्व भागामधले छोटे मोठे तलाव भरून घेतले जातील. म्हणून माझी सरकारने विनंती आहे की हा तलाव लवकर, हे जे कॅनल आहे ह्याच्यातून पाणी सोडण्यासाठी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद. ठिकाणी आहे त्या ठिकाणापासून हे जर कॅनल बघितलं, एवढं मोठं कॅनल जर भरून झालं तर इथून मला वाटतं नाही काय म्हणजे तरी 40 फुटाचा हा कॅनल आहे. इथून म्हणजे एवढा जर ह्याचा जो अंतर व्यास बघितला तर किमान 25 फुटाच्या आसपास व्यास आहे. आणि हा जर कॅनल जर भरला तर 100% जत पूर्व भागातल्या जे बालगाव आहे, हळ्ळी आहे आणि जवळच म्हणजे इथून फक्त आणि फक्त एक 1 किलोमीटरच्या अंतरावरती हळदी गाव आहे. म्हणजे समोर समोर तुम्हाला ते टावर दिसतंय, त्या जो समुद्र जो टावर दिसतोय त्या ठिकाणी हळदी गाव आहे. हळदीपासून पुढे बालगाव गाव आहे. जर ह्या कॅनलचा पोट कालवा जर केला आणि ह्या कॅनलमध्ये जर पाणी जर सोडलं, म्हैसाळचं जे पाणी जे आता मंगळवेढा तालुक्यामध्ये, सांगोला तालुक्यामध्ये, सोलापूर तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये जाते, तेच पाणी जर अशाच पद्धतीने जर ह्या भागात जर सोडलं तर इथल्या लोकांचा जो प्रश्न 1984 पासूनचा जो प्रलंबित आहे तो प्रश्न मार्गस्थ लागेल आणि इथली जनता सुखी होईल. अगदी जवळ आहे, 1 तासाचा, आणि हे सायपन पद्धतीने पाणी जाऊ शकतंय, पण ह्याच्यामध्ये ह्या कॅनलमध्ये पाणी येणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.
तालुक्यातील पूर्व भागातील दुष्काळाची तीव्रता अतिशय भयंकर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आमच्या भागातील श्री संत श्री बाबा यांनी येऊन गावाला बैठक घेऊन मार्गदर्शन केलं. आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांच्या नेतृत्वामध्ये दिनांक 1 फेब्रुवारी रोजी बालगाव या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यानंतर रक्त घ्या पण आम्हाला पाणी द्या असं एक 9 युवकांनी संकल्प केलेला आहे आणि रस्ता क्रमांक बालगावचा हाही आम्ही राष्ट्रीय महामार्ग रोखून धरणार आहोत. शासनाने याची गंभीर
बालगाव या ठिकाणी श्री संत बागडेबा पाणी संघ समिती व श्री संत बागडेबा मानवता संघटना, सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत व सर्व गावात शेतकरी वर्ग यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी विचारविनिमय बैठक झाली आणि या बैठकीमध्ये दिनांक 1/2/2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता रक्त घ्या पण पाणी द्या या प्रमुख मागणीसाठी म्हैसाळचं पाणी जत पूर्व भागामध्ये आलेलं आहे, ते 64 गावात सायपन पद्धतीने जाऊ शकते आणि जात असताना ते पाणी आम्हाला मिळावं, हक्काचं पाणी आम्हाला मिळावं. येणारे काळ जानेवारी संपला, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जूनपर्यंत आम्ही जगणं फार कठीण परिस्थिती आहे. म्हणून एक दिवशी रास्ता रोको आणि त्याचबरोबर पाणी घ्या, रक्त घ्या पण पाणी द्या, अशी परिस्थिती भूमिका आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. ते जत तालुक्यातील 64 गावातील पाण्यापासून वंचित असलेले जत तालुक्यातील जेवढी गावं आहेत त्या गावातल्या प्रत्येकाने त्या बालगाव या ठिकाणी सकाळी ठीक 10 वाजता मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहावं, एवढंच या ठिकाणी मागणं करतो. धन्यवाद. जय बागडेबा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.